दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग मणिफाटा येथील कार आणि दुचाकी अपघातामध्ये नवेदर बेली येथील विश्वास पाटील आणि त्यांची पत्नी कल्पना पाटील हे ठार झाले. त्यामुळे स्थानिकांनी संताप व्यक्त करत कारवर दगडाचा मारा केला. या प्रकरणी 150 जणांविरोधात अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांच्या या कारवाईबाबत स्थानिकांकडून नाराजीचे सूर उमटत आहेत. अलिबाग मांडवा रस्त्यावरील मानीफाटा येथे दुचाकी आणि इनोव्हा कारचा अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकीवरील दाम्पत्य गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले. कार चालकाने काही अंतरापर्यंत या दोघांना फरफटत नेले. त्यांच्या जीवाची पर्वा न करता वाहन चालवत राहिला. त्यामुळे या दोघांना जीव गमवावा लागला. या अपघातात आई वडिलांना गमावल्याने मुलगा अनाथ झालाय. या घटनेनं स्थानिकांमध्ये संताप निर्माण झाला. कार चालकाला आपल्या शैलीत धडा शिकवण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांकडून त्या चालकाला संरक्षण देण्यात आलं. त्यामुळे नागरिकांचा राग अधिकच वाढला. अखेर संतापाने पेटलेल्या नागरिकांनी दगडफेक करत इनोव्हा कारच्या काचा फोडल्या. या घटनेनंतर पोलिसांनी दगडफेक करणाऱ्यांविरुद्ध अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. यामध्ये 100 ते 150 अनोळखी इसम यांना आरोपी करण्यात आलंय. शासकीय कामात अडथळा आणि जिल्हाधिकारी यांचे जमावबंदी आदेशाचे उल्लंघन हा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांनी कार चालकाला ताब्यात घेतले. जनतेला शांत करण्याचं आवाहन केलं. ही बाब योग्य ठरत असली तरी राजकीय वरदहस्त असलेला कार चालक अब्दुल रौफ अब्दुल करीम बारुदगर याला सांभाळण्याचं काम केल्यानं जनतेने आक्रोश केल्याची प्रतिक्रिया उमटते. या प्रकरणी कार चालकाविरोधात देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंपणे हे करतायत. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.